छत्रपती शिवाजी महाराजांनी खुद्द काही न्याय निवाडे पाटील त्यावेळेस आमच्या पूर्वजांच्या सह्या आहेत त्याच्यावरती आणि महाराजांच्या सहीच्या बरोबर खाली आमच्या पूर्वजांचे सही आहेत महाराजांचे सचिव पद महाराजांचं वकिलाचं पद काजी हैदर यांनी वकिलाचं पद भूषवलेलं आहे एक आठ ते दहा पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते पुण्यातील सोहेल शमसुद्दीन शेख यांच्या घरात

काजी इस्माईल काजी इब्राहिम काजी मुजीब काजी हबीबुल्ला हे बरेच लोक महाराजांच्या दरबारात होते महाराजांच्या नंतर पेशवाईमध्ये होते असे एक आठ ते दहा पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते शिवकालीन न्याय निवाड्याची आपल्या पूर्वजांच्या उल्लेखाची का कागदपत्रे ऐतिहासिक दाखले शेख यांनी जपून ठेवले आहे महाराजांच्याकडे ज्या पिढ्या होत्या ज्याच्यामध्ये काजी आहे तर यांचा खूप मोठा उल्लेख येतो अनुराधक गोविंद कुलकर्णी म्हणून त्यांनी हे महजर त्यावेळेचे जे न्यायनिवाडे होते छत्रपती शिवाजी महाराज घ्यायचे किंवा त्यावेळेचे जे काही सुभेदार असायचे ते लोक न्यायनिवाडा करायचे तर त्याचा उल्लेख आहे ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आमचे जे पूर्वज होते त्यांचं बाकायदा ते स्वतः पण न्यायनिवाडा करायचे आणि त्यांच्या सह्या त्यांचे शिक्के त्यावेळेचे ते, ते आहे याच्यामध्ये आज त्यांची चौदावी पिढी पुण्यात राहत आहे ही, ही पिढी देखील शासनाच्या सेवेत आहे पूर्वजांच्या पावलावर पाऊल टाकत सोहेल शेख पोलीस म्हणून काम करतात पोलीस दलात सेवा करणारी ही त्यांची पाचवी पिढी अठराशे पंच्याऐंशीचा एक माझ्याकडे फोटो आहे पोड्या कॅमेऱ्याचा जो शनवारवाड्यामध्ये आधी पोलीस खाते होतं पोलिसाचं मुख्यालय होतं ब्रिटिशांनी ते स्थापन केलेलं होतं अठराशे बासष्टच्या दरम्यान ते पोलीस खातं अस्तित्वात आलं तर अठराशे पंच्याऐंशीचा एक फोटो आहे त्याच्यामध्ये माझे खापर पंजोबा सुभेदार या पदावर आहे मधोमध त्यांचा फोटो आहे तसंच त्याच्यानंतर माझे पंजोबा त्यांचे काही भाऊ बंधू असतील माझ्या पंजोबांची सात मुलं माझ्या प आजोबांची नऊ भाऊ तसेच आम्ही माझ्या आजोबांची नऊ मुलं आणि आता आम्ही आठ जण अशी आमची पाचवी पिढी पुली पोलीस दलामध्ये कार्यरत आहे तर देशसेवा ही आमची आता चौदा पिढ्यापासून आहे छत्रपती शिवाजी महाराजांपासून आमच्या रक्तामध्येच आहे आमच्या रक्तात आमच्या म्हणजे सर्व असं आमच्या विचारांमध्ये महाराज आहेत देशसेवा आहे आणि आम्ही आता पुढच्याही पिढीला आम्ही तेच घडवण्याचा प्रयत्न करतो सोहेल शेख हे आपल्या पुढच्या पिढीला देशसेवेत रुजू करण्याचे स्वप्न माझ्या दोन मुली आहेत एक जोया शेख आणि एक आसनाद शेख म्हणून तर माझी अशी इच्छा आहे की त्यांनी कुठे ना कुठे पोलीस व अधिकारी पदावर किंवा देशाच्या सैन्यामध्ये त्यांनी कार्यरत व्हावं त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय त्यांना तसं शिक्षण देतोय आणि माझी स्वतःची मनापासून इच्छा आहे की माझी सहावी ही पोलीस दलात यावी मी माझे पप्पांना बघते मला त्यांच्याकडून प्रेरणा भेटते नॉलेज भेटते मला पण असं वाटतं की मी त्यांच्यासारखं बनू मला त्यांना बघून प्राऊड फील होतं शेख कुटुंबाच्या अनेक पिढ्यांनी स्वतःला देशसेवेत वाहून नेले आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून देशासाठी प्राणांची बाजी लावणार हे कुटुंब देशसेवा म्हणजे काय याचा चालता बोलता पुरावाच ठरत आहे